යං දුමිත්තං අවමංගලං ච යෝ චාමනාපෝ සකුනං ච සද්දෝ පාපග්ගහෝ දුස්සපිනං අකන්තං බුද්ධානුභාවේන විනාසමෙන්තු. ධම්මානුභාවේන විනාසමෙන්තු. සංඝානුභාවේන විනාසමෙන්තු.
सा सा सा.
बोधिसत्व आपल्या जीवनामध्ये कधीही असत्य बाजू घेत नसतात. बोधिसत्वाची जन्मभर दिनचर्या ही सत्यावर अवलंबून असते आणि म्हणून शांती आणि सत्य हे सोबत असतात. आपल्या सर्वांना बोधिसत्वाच्या संपूर्ण जीवन आणि कार्यावरती जेव्हा आपण दृष्टिक्षेप टाकतो तर त्यांनी जेवढे लढे किंवा जेवढा संघर्ष जोरदार केला त्यामध्ये काळाराम मंदिराचा स-, सत्याग्रह सर्वात जास्त काळ टिकलेला आहे. आणि तेव्हा तिथे अशी तडजोड झाली की शूद्र आणि अतिशूद्र व ब्राह्मण या सर्वांनी मिळून रामाचा रथ ओढायचा आणि तडजोड झाल्यानंतर इथपर्यंत त्यांनी भेदभाव दूर केला. प्रथम दर्शनी आपल्या सर्वांना हे त्या मंदिरावर गेल्यानंतर लक्षात येईल की तिथे वरच्या उंच टोकावरती भगवंताचं रूप आपल्याला कोरलेले मिळते. म्हणजे कोणत्याही धर्माच्या ग्रंथामध्ये बुद्धाला सर्वात श्रेष्ठ मानण्याची परंपरा आहे. सर्वात उच्च प्रतीचे महान सम्यक संबुद्ध आणि बोधिसत्वाच्या संपूर्ण जीवनामध्ये एक एक पारमी पूर्ण आल्या केल्यामुळे हे सत्य आणि शांती पारमी हे त्यांच्या चेहऱ्यामध्ये तुम्हाला नेहमी पाहायला मिळतील. बाबासाहेब आंबेडकरांनी कुठे कोणावरती पूर्णपणे आक्रोशपणे किंवा अत्यंत अशांत चित्तानं कधी भाष्य केलं असं आपल्याला जीवनभर जीवनभर दिसत नाही. कुठेही बाबासाहेब अशांत जगलेले आहेत असं दिसत नाही. हिंदू कोड बिल जेव्हा त्यांनी लोकसभेमध्ये मांडलं आणि लोकसभेच्या पंतप्रधान, राष्ट्रपती आणि सर्व मंत्रिमंडळानं ते मान्य केले नाही, म्हणून बाबासाहेब कधी दुःखी झाले नाही. हा हिंदू धर्मातील मनोप्रवृत्तीचा भाग होता, म्हणून त्यांनी पूर्णच्या पूर्ण आपलं जे वैचारिक आंदोलन होतं ते पूर्ण ठेवलं आणि आपल्या पेपरमध्ये, साप्ताहिकामध्ये ते नेहमी प्रसिद्ध करत राहिले. त्याच्यावरती वेगवेगळ्या ठिकाणी भारतात त्यांनी भाष्य पण केलेलं आहे. परंतु बाबासाहेब माझं कोड हिंदू कोड बिल तुम्ही पास केलं नाही म्हणून कुठेही त्यांनी अशांत झाले नाही किंवा सत्य त्यांनी सोडलं नाही. अविभाज्य अंग म्हणून सत्याचा अंग बाबासाहेबामध्ये होतो. म्हणून आपण सर्वजण पाहतो की जेव्हा रमाई मरण पावल्या तेव्हा आठ दिवस बाबासाहेबांनी एका खोलीमध्ये बसून दमन, चिंतन, मनन केलं, परंतु कुठेही त्यांनी अशांती व्यक्त केलेलं वर्णन दिसत नाही. दहा दिवसपर्यंत म्हणजे एक सप्ताहापर्यंत त्यांनी रमाईबद्दल दमन केलं, चिंतन केलं आणि मग समाजाचा मोठा वर्ग त्यांच्या जवळ आला आणि म्हणाला की बाबासाहेब, आम्ही दुबळे, शोषित, पीडित, रंजले गांजले, आमचं दुःख तुम्ही वेशीवर टांगणार, या खोलीमध्ये तुम्ही बसून राहिले तर आमचं दुःख वाढत राहील. आणि बाबासाहेबाला हे पण ताबडतोब अगदी समजले की आपण एकांतवासामध्ये राहिलो तर पुन्हा वैराग्याची भावना तयार होईल.
कारण कुणालाही आपला एक साथीदार गेल्यानंतर वैराग्य घेण्याची तयारी इच्छा असते. पत्नी गेली म्हणून आज आपण पाहतो बऱ्याच वेगवेगळ्या जिल्ह्यातील राज्यातील पुरुष वर्ग हा भिक्खू संघामध्ये प्रवेश करत आहे आणि भिक्खू म्हणून ते आपलं चर्या करत आहे, पवित्र वागत आहेत. आणि म्हणून बाबासाहेबांच्या बोधिसत्व चर्येमध्ये आपल्याला अथांग आणि असीम अशी शांती व सत्य पाहायला मिळते. ही सर्वात मोठी पारमिता आहे. आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी सत्याचा आश्रय घेतला किंवा सत्यावर ज्यांनी ज्यांनी आपलं पूर्ण जीवन व्यतीत केलं, जसं सत्यशोधक समाजसुधारक म्हणून क्रांतीवीर ज्योतिबा फुले यांना सुद्धा बाबासाहेबांनी आपला वैचारिक गुरु मानलेला आहे. कारण तेवढ्या मोठ्या ब्राह्मणाच्या बालेकिल्ल्यामध्ये राहून ज्योतिबांनी सत्यधर्माचा त्या ठिकाणी उद्घोष केला आणि बहुजन समाजामध्ये सत्याचं त्या ठिकाणी प्रखर ज्ञान त्यांनी पेरलेलं दिसते. हे मोठं कठीण काम होतं. म्हणजे वाघाच्या जाळीमध्ये जाऊन आपण तिथे सर्व प्रकारचं कार्य करणं किती कठीण आहे. परंतु बाबासाहेब आंबेडकर या साऱ्या बाबीचा अभ्यास करताना आपल्याला असं दिसतात की संत कबीर आणि संत त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले या दोनही समाजसुधारकांच्या संपूर्ण जीवन कार्याचा बाबासाहेब अभ्यास करतात आणि त्यांना मात्र ते आपला वैचारिक गुरु मानतात. ही एक महत्त्वाची बाब आहे. कारण कबीरांना सुद्धा खूप छळलेलं आपल्याला दिसते. कबीरावर अत्याचार अन्याय होण्याचा प्रचंड प्रयास झाला. जेव्हा जेव्हा क्रांतीचं रूप घेते एखाद्या व्यक्तीकडून तेव्हा तिथे त्याला घातपाताची बात असते. परंतु बाबासाहेबांनी आपल्या सहकाऱ्यांना कधी असा सल्ला दिला नाही की ते मला मारायला येत आहेत, तुम्ही त्यांना तिथे अडवा आणि लांब करा, खतम करा, असा मात्र बेकार विचार बाबासाहेबांनी दिला नाही. ते जन्मभर अहिंसा आणि प्रेम, मैत्री आणि करुणा यावरच पूर्ण अधिष्ठित राहिले आणि स्थितप्रज्ञ राहिले. म्हणून बाबासाहेबांच्या ह्या समग्र जीवन कार्यामध्ये बाबासाहेब सत्याला धरून जगले आणि सत्यावर उभे राहिले. कोणी काही म्हणू त्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळे शेवटची पारमिता आपण पाहत आहोत आणि ते म्हणजे उपेक्षा पारमिता. ही उपेक्षा पारमिता अत्यंत महत्त्वाची आहे. बाबासाहेब ज्या ज्या गोष्टीनं बोधिसत्व म्हणून भरत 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 परिपूर्ण भरले आणि त्यावर ते ते उभे राहिले, स्थिर झाले, स्थितप्रज्ञ झाले, तर ते तिथून हलले नाही. म्हणून आपल्याला पाहायला मिळते की जेव्हा जेव्हा ब्राह्मण लोकांनी, इथल्या बॅरिस्टर लोकांनी बाबासाहेबावर शिंतोडे उडवले की बाबासाहेब आंबेडकर हे इंग्रजाचा हस्तक आहे, तर याही निंदेला बाबासाहेबांनी उपेक्षेनं पाहिलं. एवढंच नव्हे तर निजाम सरकारचा सुद्धा बाबासाहेब आंबेडकर हा गुलाम आहे अशी पण त्यांनी बाबासाहेबावरती वैचारिक टीका केली होती. हे ब्राह्मणिझमचा मनप्रवृत्तीचा भाग आहे. आणि म्हणून जेव्हा जेव्हा त्यांच्या विरोधात कोणी उभं राहिलं ब्राह्मण जातीच्या, तेव्हा तेव्हा त्यांनी त्यांना मारून टाकण्याचा प्रयत्न केला. नाहीतर त्यांचं शासन असलं तर त्यांना जेलमध्ये नेऊन टाकलेलं असं आपल्याला पाहायला मिळते. उपेक्षा पारमितेच्या बाबतीमध्ये बाबासाहेब परिपूर्ण महान अशी बोधिसत्वचर्या जगत राहिले. म्हणून आपल्याला कोणी हिलवलं किंवा आपल्या विरोधामध्ये कोणी टीका टिप्पणी केली किंवा माघारी कोणी उखाळ्या पाखाळ्या केल्या तरी आपण उपेक्षा करायची असते की आपण या बाबतीमध्ये असा विचार करा की त्यांनी जे काय तोंडातून बोललेलं आहे हे त्यांच्या मनातील त्यांनी बाहेर ओकलेलं आहे, आपण त्यांना स्वीकार करत नाही. म्हणून कोणी काही बोलो आपण आपल्या उपेक्षा पारमितेमध्ये परिपक्व राहावं, आपल्या शील पारमितेमध्ये परिपक्व राहावं, आपल्या परिपूर्ण शांती पारमितेमध्ये परिपक्व राहावं आणि सत्य पारमितेमध्ये परिपक्व राहावं. यामुळं आपल्याला सफलता मिळते. सर्वांचं मंगल हो.
आशीर्वाद. वनवड्डको बलवड्डको सुखवड्डको यशवड्डको खंतीवड्डको धनवड्डको ज्ञानवड्डको पय्यावड्डको ते सं सत्येन शीलेन खन्तिमेत बलेन च ते पित्वं अनुरखन्तो आरोग्येन सुखेन च ते.
सा सा सा
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. पूजनीय बुद्धकन्या यांचं ऑपरेशन झालेलं आहे, सक्सेसफुल झालं. तीन ब्लॉकेज त्यांच्या हार्टमध्ये होते, एक पंच्याहत्तर टक्के होता, एक पन्नास टक्के, एक सत्तावीस टक्के. लवकर केल्यामुळे त्यांचा अटॅक टळला. तेव्हा आपण सर्वजण त्यांच्या त्या बेडजवळ जावं, त्यांना हार्दिक शुभेच्छा द्यावं आणि जे काही दान करता आलं त्यांना बिस्किट खायला किंवा आणखी काही करायला ते आपण पाच रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये दान करून पुण्य प्राप्त करावं. ते आता एम जी एममध्ये ॲडमिट आहेत. मी रात्री जाऊ शकलो नाही, कारण मला डॉक्टरनं सांगितलं की पुन्हा एकदा ब्लड चेक करा म्हणाले आणि लघवी चेक करा. तर दोन्ही चेक केलं तर मला एकदम नील आहे, मला कोणताही त्रास नाही, मी निरोगी आहे आणि मला पूर्ण संकेत चांगले मिळाले. मंगल साधू साधू.